राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष भारत जाधव यांनी शनिवारी दुपारी पुण्यात शरद पवार यांच्याकडे राजीनामा सोपवला. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हा राजीनामा मंजूर केला. प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिल्याचे जाधव यांनी सांगितले. नवे शहराध्यक्ष म्हणून माजी महापौर नाना काळे यांची निवड होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या महाविद्यालयीन जीवनापासून सोबत असलेला सोलापुरातील नेता म्हणून भारत जाधव यांची ओळख आहे. जून दोन हजार पंधरामध्ये जाधव यांनी शहराध्यक्षपदी त्यांची निवड झाली होती. जाधव यांना हटवण्याचे प्रयत्न अनेकदा झाले, मात्र शरद पवार हे जाधव यांच्या बाजूनेच उभे राहिल्याचे दिसून आले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर जाधव यांनी शरद पवार यांच्या बाजूनेच राहण्याचा निर्णय घेतला. मात्र या फुटीनंतर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष नव्या व्यक्तीकडे देण्यात यावेत यासाठी एक गट सक्रिय झाला. दरम्यान भारत जाधव यांनी शनिवारी पुण्यात शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली. पवारांकडे राजीनामा सोपवला. प्रदेशाध्यक्षांनी हा राजीनामा मंजूर केल्याचे जाधव यांनी सांगितले. पवार गटाने शहराध्यक्षपदासाठी माजी उपमहापौर नाना काळे यांचे नाव निश्चित केले आहे. दोन दिवसात ही निवड होण्याची शक्यता आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.